ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त जे आपल्याकडे जोडलेली काही मंडळी आहेत ते नियमितपणे आपल्याकडे शिव अभिषेक पूजा करतात. जे बाहेरून आहेत आपले, म्हणजे लोकल नाहीत लोक, ही बाहेरले म्हणजे दूरचे लोक आहेत समजा. तर ते मंडळी समजा दक्षिणा पाठवून आपल्याकडे सोमवारी नियमितपणे अभिषेक वगैरे करतात. तर त्यांच्या अभिषेक, त्यांच्यासाठी प्रार्थना. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे अभिषेक पूजा केल्यानं काय होतं? तर खूप काही होतं. पूजा समजा देवाला पूजा घालावी, अभिषेक घालावा, हे का? तर आपल्याला एक मानसिक समाधान लाभतं. म्हणून खूप मंडळी आपल्याकडे पूजा वगैरे करतात. आपण नियमितप्रमाणे आपण घरी पण पूजा करतो तसं ना. आपल्याला समाधान वाटतं का नाही? जप पूजा केल्यानंतर खूप बरं वाटतं मनाला. त्याकरता आपण पूजा अभिषेक करावीत. तर असो, तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी मी प्रार्थना केलेली आहे, परंतु आत्ताही तुमच्या समोर आता प्रार्थना करतो शंभूकडे की तुम्हाला सुख, शांती, समाधान, चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आता आज आपल्याला ऐकायचं की मी 4-8 दिवसाखाली बांगड्या, हातामध्ये स्त्रियांनी बांगड्या का घालाव्यात, पुरुषांनी हातामध्ये कडं का घालावं, त्याविषयी <coughs> बोललो होतो. आज आपण ऐकणार आहोत की कानामध्ये रिंग अथवा कानामध्ये कुठला दागिना जरूर असावा, फक्त तो थोडासा मोठा असावा आणि वजनदार असावा. त्याचं महत्त्व मी सांगणार आहे. स्त्रियांनीच कानामध्ये घालावा असं काही नाही, पुरुषांनी पण घालावं. पूर्वी जुन्या काळामध्ये पुरुष पण आपले कान टोचत असत. लहानपणीच टोचल्या जायचं. माझे पण कान लहानपणी टोचले गेले, परंतु कारण मी ज्यावेळेस शिक्षण वगैरे अशा गोष्टी करत असताना, म्हणजे शाळा कॉलेजच्या बाबतीत असताना ते लाज वाटायली म्हणून समजा मी कानातलं काढून, त्याच्यामुळे माझे कानाची ये आता बुजून गेली. माझे पण कान टोचलेले आहेत, माझे पण. पूर्वी प्रत्येक मुलांचे कान टोचल्या जायचे. समजा माझ्या वयाचे असतील कुणी, ही जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आठवा, तुमच्या लहानपणी मुलांचे मुलींचे कान टोचल्या जात होते का नाही?
आहे का नाही? खूप पूर्वी, खूप पूर्वी आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पण कानामध्ये रिंग आहेत असं आहे का नाही? बघा तुम्ही. आता हे कान का टोचल्या जायचं त्याचं महत्त्व थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. हे काय असतं, आपली स्मरणशक्ती, स्थिरता या गोष्टीसाठी कान टोचल्या जायते. आता तुम्हाला आठवत असेल एक, पूर्वी काय करायचे, आमच्या काळातलं सांगतो, मग त्याच्या अगोदरचं माहीत नाही, पण आमच्या काळात समजा विद्यार्थ्याला काही आलं नाही, चुकलं, अभ्यास नाही केला तर ते काय करायचे, असा कान गुरुजी असा कान पिळायचे, असा कसा काही असा कान पिळायचे, असं करायचे ना, असं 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 करायचे. का बरं करत असतील असं? त्याचा अर्थ असा होता की त्याच्या लक्षात राहावं, त्याची मेमरी पॉवर वाढावी, ग्रहण क्षमता वाढावी. अगर बऱ्याच वेळेस आपल्याकडून काही चूक झाली तर कान धरतो अशी, मी कान धरतो बाबा, माफी मागतो, म्हणजे पुन्हा परत चूक होऊ नये याच्यासाठी कान, म्हणजे मेमरीमध्ये आठवण थोडक्यात आहे का नाही? मी अलीकडे नाही, त्याचं एक शास्त्र आहे ते त्याच्या मागचं, की कान वळल्या गेल्यानं, कान टोचल्यानं, अगर कानात अशी रिंग का घालावी, रिंग अशी कानामध्ये ती वजनदार असले कान सतत असे ओढल्या जावेत, असे ओढल्या जावेत, त्याच्यामुळे आपली मेमरी पॉवर म्हणजे डोक्यामध्ये स्मरणशक्ती ही चांगल्या प्रकारे राहते. विद्यार्थ्यानंतर अवश्य ही कानातलं असावं, म्हणजे कानात नसेल तर कान आपल्याला आता समजा आवडणार नाही तर कान दररोज असे असे ओढावेत, असे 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 करायचं, हे असं, हे कानाला व्यायाम द्या जरा थोडा, असे ओढा, हे असं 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 ओढा थोडंसं. हां, सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस बघा तुमची मेमरी पॉवर वाढते का नाही ते. मग स्त्रियांना कानामध्ये पूर्वी रिंग फुलं असायचे असे जुन्या काळामध्ये, आता फॅशन छोटंसं कोणीतरी घालतंय, शक्यतो आता तर घालतच नाहीत, कान टोचायचे नकोच वाटतात. आणि टोचले समजा लहानपणी जरी कान टोचलेले असतील तर ते परत घालून बुजून टाकतात, खूप जण आवडत नाही ती कानामध्ये. पण तुम्हाला जर खरंच तुमची मेमरी पॉवर, स्मरणशक्ती, स्थिरता या गोष्टी हव्या असतील तर तुम्ही जरूर कान टोचले जर असतील तुमचे तर जरूर त्याच्यामध्ये दागिना घाला.
नकली घाला, ओरिजिनल घाला, पण घाला आणि वजनदार असावा. आणि शक्यतो रिंग असेल ना, रिंग, रिंग असेल तर खूप चांगलं. रिंग थोडी वजनदार राहते आणि खाशी लोंबती राहते जरा असं. आपण असं असं केलं की ती हलते, ते कोट असं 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 होतं. रिंग घाला. नसेल आवडत तर मग ती काहीतरी घाला, पण घाला. आणि ज्यांचे मुलांचे जर कान टोचले असेल तुम्ही एकतरी बाळी कानामध्ये काहीतरी घाला. पूर्वी खूप वयस्कर माणसाच्या बाळ्या असायच्या सोन्याची, अशी बाळी एका तरी कानात, दोन्ही कुणी दोन्ही कानात घालत असं. पूर्वी आमच्या समजा आजोबाला पण होती. हा, त्याचे कारण म्हणजे ती दिसण्यासाठी नसायचं ते, हे लक्षात घ्या. पूर्वीच्या लोकांना खूप ज्ञान होतं. आता फक्त आपण म्हणतो आधुनिक लय काळ पुढे गेलाय, पुढे गेलाय, पण हे पुढे गेलेलं नाही, काय नाही, काय नाही. हे काही पुढे गेलेलं नाही. आलं लक्षात? काही पुढे गेलेलं नाही. हे पूर्वीच्या काही गोष्टी आहेत ना, त्या फार महत्वाच्या आहेत हो. मला आज एवढंच सांगायचं आहे की तुम्ही स्त्रिया असताल, मुली असताल, त्यांनी तुम्ही जरूर कानामध्ये, विद्यार्थी असताल तर तुम्ही जरूर कानामध्ये काहीतरी घाला, तुमची स्मरणशक्ती वाढेल. नसेल तरी दररोज तुम्ही विद्यार्थ्यांनी तर आता समजा कानात घालायला नको वाटतं, त्यांनी दररोजचा व्यायाम करावा, असा ओढावं, लक्षात राहत नसेल तुमच्या तर दररोजची दररोज तुमची स्मरणशक्ती वाढेल. त्यासाठी पूर्वी अशी एक आयडिया होती. आलं लक्षात? तर मला एवढंच सांगायचं की तुम्ही शक्यतो कानामध्ये घाला आणि आपली स्मरणशक्ती वाढवा, स्थिरता करा. तर आपण खूप बोलूया पुढे. परत एकदा तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो, तुम्हाला सुखी समाधानी आनंद ठेवो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.